मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आता आपण भेटणार आहोत उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नामदेव ससाने साहेब आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि लोकांचा कशा पद्धतीनं त्यांना प्रतिसाद मिळत आहे. तर आमदार साहेब, नमस्कार. आपण सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त आहात. तुमची भेट होणं सध्या दुर्मिळ झालेलं आहे, कारण तुम्ही रात्रंदिवस पक्षाचा प्रचार करत आहात. तर मला सांगा, आपल्याला कशा पद्धतीनं सध्या मतदारसंघामध्ये लोकांचं सहकार्य आणि रिस्पॉन्स मिळत आहे?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा शेवटच्या माणसापर्यंत बूथ लेवलपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि आमचं काम, भारतीय जनता पार्टीचं काम उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये हे अतिशय बूथपर्यंत त्या ठिकाणी गेलेलं आहे. त्यामुळं आम्हाला बूथपर्यंत जायला, मोदीजींचे विचार बूथपर्यंत न्यायला आम्हाला कुठल्याही प्रकारचा उशीर लागत नाही. साधारणतः एका क्लिकवर आम्ही हे सगळं काम त्या ठिकाणी करतो आणि आमचा बूथचा प्रत्येक कार्यकर्ता हा आमच्या बूथवर सक्रिय आहे. त्यामुळं आमचं काम हे अतिशय व्यवस्थितपणे चालू आहे. लोकांपर्यंत पोहोचणे, लोकांना आमचं धनुष्यबाण चिन्ह हे या ठिकाणी दाखवणे, कारण धनुष्यबाण हे महायुतीचं या ठिकाणी चिन्ह आहे. धनुष्यबाणाला मतदान म्हणजे मोदीजींना मतदान, धनुष्यबाणाला मतदान म्हणजे प्रचंड राष्ट्रवादाला मतदान, धनुष्याला मतदान म्हणजे राष्ट्रनिर्मितीला मतदान. अशा प्रकारचा जो प्रचार आहे, हा प्रचार आमचा जनतेपर्यंत या ठिकाणी चालू आहे आणि जनतेचा प्रतिसाद आम्हाला अतिशय स्वयंभू, अतिशय उदंड आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. 100% निश्चितच येत्या 26 तारखेला आम्ही या ठिकाणी विजयाचा गुलाल आम्ही उधळू.
ते जनता पक्षाचे लोकप्रिय आमदार नामदेव ससाने साहेब आणि त्याने आज अग्निबाणशी बोलताना सांगितलं की आम्ही 26 तारखेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने आमचा उमेदवार निवडून येणार आहे आणि आम्ही तो गुलाल उधळू.